हो, आपण आज अ, AkolaPolice तर्फे MissionUdaan अंतर्गत एक run for drug free India अशी तीन किलोमीटरच्या मॅरेथॉन ठेवलेली होती. खूप चांगला आम्हाला याचा प्रतिसाद भेटलेला होता. जवळपास चार हजार अ, लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यास तीन हजार लोक सहभागी झाले होते. पाऊस आला तरी पण लोकांनी त्यांचा अ, सहभाग अ, म्हणजे इथे घेतला आणि रन केला. आमचे ठिकठिकाणी स्टेजेस पण होते, ते त्यांचे एंटरटेनमेंटसाठी, त्यांचा परफॉर्मन्स स्टेजेस वगैरे. आणि याचा उद्देश नेमका हे आहे की जे ड्रग्ज आहे त्याचा जे दुष्परिणाम होत आहे सर्व परिवारवर, सर्व जे पूर्ण एक कुटुंबाला नष्ट करतो, ते आम्हाला ते लोकांपर्यंत पोचून ते कसं त्याचे अ, अ, त्याच्यापासून लांब राहायचं आहे आणि कसं पोलिसांना सहयोग करायचा आहे. आणि एक सप्लायवर आमची कारवाई सुरूच असतात. म्हणजे आम्ही जवळपास आता चाळीस पन्नास केसेस ह्या वर्षी केलेल्या आहे, ज्याच्यामध्ये पन्नास लाखांच्या वर मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. तरी पण एक डिमांड साईडवर याचे डिमांड कशी कमी करायचं आहे यावर लक्ष ठेवून हे आता आपण MissionUdaan अंतर्गत हे आयोजित केलेलं आहे. आणि असंच आपण MissionUdaan अंतर्गत ठिकठिकाणी कार्यक्रम आयोजित करणार. एक आमची बाईक रॅली पण आयोजित आहे, नंतर पथनाट्य आयोजित आहे, आज एक वक्तृत्व स्पर्धा आहे तो पण आयोजित आहे. तर अ, सर्वां म्हणजे जे अ, आमचं असं म्हणणं आहे की अकोला पूर्ण अकोलावासीकडे आमची एक हे जे मिशन उडानचा एक इनिशिएटिव्ह, आमचा एक उद्देश आहे, हे पोचला पाहिजे, जेणेकरून एक आपण समृद्ध आणि सक्षम आणि एक healthy drug free society create करू शकतात.